shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या मुळा धरणावरील पाणी योजनाचा वीज पुरवठा महावितरण कंपनीने बुधवारी सायंकाळी बंद केला आहे. त्यामुळे अचानक पाणी उपसा बंद झाल्याने गुरुवारपासून शहराला पाणी पुरवठा विस्कळीत झालाय. महापालिका अधिकाऱ्यांनी महावितरणाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली, पण ती निष्फळ ठरली. अखेर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी महावितरण कार्यालयात आंदोलन केल्यानंतर गुरुवारी सायंकाळी वीज पुरवठा पूर्ववत करण्यात आला. तरी वीस तास उपसा बंद राहिल्याने शहरातील पाणी पुरवठा सुरळीत होण्यासाठी तीन दिवस लागतील असे सूत्रांकडून समजत आहे. प्रेमदान ते प्रोफेसर कॉलनी चौक रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. प्रमुख मार्ग असतानाही महापालिकेचे या रस्त्याकडे दुर्लक्ष झाले आहे. या रस्त्यावरील खड्डे तातडीने बुजवावेत अशी मागणी नागरिक करत आहेत. मोबाईल देतो त्यासाठी पैसे पाठवा असे सांगून एकाची तीन लाखांची फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत भिंगार पोलीस ठाण्यात मोहन जगदीश पाल या युवकाच्या फिर्यादीवरून मोबाईल नंबरधारक व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. पाल याला एका मोबाईल क्रमांकावरून फोन आले व समोरील व्यक्तीने मोबाईल देतो असे सांगितले. पाल याचा विश्वास संपादन करून वेळोवेळी ऑनलाईन तीन लाख रुपये उकळल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. सहजरित्या हँडल लॉक तुटणारी वाहने चोरणाऱ्या तीन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली आहे. चोरीचे वाहने विक्री करण्यासाठी आलेल्या चोरट्याला विळदघाट येथून पोलिसांनी सापळा लावून पकडले. त्यानंतर इतर दोन आरोपींना ताब्यात घेत सव्वा सहा लाखांचे सात वाहने हस्तगत केली आहेत. राहुल निकम, बंडू बर्डे, अरुण धिरोडे असे आरोपींची नावे आहेत. राहुरी शहरातील वकील दाम्पत्याचे अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. ही निषेधार्ह घटना असून मी वकिलांबरोबर असून लवकरच वकिलांचा प्रलंबित असलेला ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर करण्यासाठी अधिवेशनात लेखी स्वरूपाचा प्रश्न उपस्थित करणार आहे. या प्रकरणी सरकारशी भांडण्याची वेळ आली तरी चालेल, नुकतंच सरकारचा निषेध नोंदवून चालणार नाही. ॲडव्होकेट प्रोटेक्शन कायदा मंजूर करून घ्यावाच लागणार असून त्यासाठी विधानसभेत आवाज उठविणार आहे असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.